नमस्कार. मंगल विवाह स्टुडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, जे अनेक कुटुंबांशी संबंधित आहे, ते म्हणजे लग्न. Why it is important to get your children married at the right age? तुमच्या मुलामुलींचे योग्य वयातच लग्न करणे का गरजेचे आहे? Mangal Vivah Studio with Mahesh Pathre ह्या यूट्यूब चॅनेलवर लग्नविषयी नेहमीच सांगितले जाते. वरवधूंची प्रोफाईलचा आकर्षक असा माहितीपट तयार करून तो प्रत्येक Facebook, YouTube, Instagram, WhatsApp group मार्फत प्रसारित केला जातो. तसेच वरवधूच्या अपेक्षेप्रमाणे सुयोग्य अशी स्थळे देखील त्यांना त्वरित सुचविले जातात. आपल्या संस्कृतीत लग्न हा आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा टप्पा मानला जातो. हे फक्त दोन व्यक्तींचे मिलन नसून दोन कुटुंबांचे एकत्र येणे आहे. योग्य जोडीदार शोधणे महत्त्वाचे असले तरी योग्य वयात लग्न करणे तितकेच महत्त्वाचे आहे. आज अनेक तरुण व्यावसायिक त्यांच्या करिअरवर किंवा वैयक्तिक वाढीवर लक्ष केंद्रित करण्यासाठी लग्नाला उशीर करत आहेत. ही कारणे असली तरी लग्नाला बराच काळ उशीर केल्याने काही वेळा अनपेक्षित आव्हाने येऊ शकतात. सुसंगत जोडीदार शोधणे, उशिरा गर्भधारणेशी संबंधित आरोग्य समस्या आणि वाढत्या करिअरसह वाढत्या कुटुंबाचा समतोल साधण्याचा दबाव. मग लग्नासाठी योग्य वय काय आहे? याचे कोणतेही एक उत्तर नाही, परंतु साधारणपणे मुलीचे वय 22 ते 30 वयापर्यंत व मुलाचे वय 25 ते 35 वयापर्यंत. सुरुवातीच्या काळात लग्न केल्याने तुम्हाला परिपक्वता, करिअर स्थिरता आणि आरोग्य संतुलित करण्यास अनुमती मिळते. ह्या वयात अनेकदा कुटुंब नियोजन आणि मजबूत नातेसंबंध निर्माण करण्यासाठी वेळ मिळतो. पालक या नात्याने तुमच्या मुलांना योग्य वेळी लग्नाविषयी विचार करण्याकडे लक्ष देऊन पाल्यास हळूवारपणे मार्गदर्शन करणे महत्त्वाचे आहे. त्यांचे भविष्य, त्यांची तयारी आणि जोडीदारामध्ये पाहत असलेल्या गुणांबद्दल संभाषण करत राहा. वाट पाहण्यापेक्षा लवकर जोडीदाराचा शोध सुरू करण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करा. पालक व मुलामुलींना काही अनुभवाच्या सूचना. वधूवराबद्दल खूप अपेक्षा ठेवू नका. सुरुवातीला जरी मुलाचा कमी पगार वाटत असला तरी लग्न झाल्यावर मुलामुलींना नवीन उमेद येते. परिस्थिती सुधारण्यासाठी दोघे मिळून जीवतोड मेहनत करतात. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सुधारते. पॅकेज कमी आहे म्हणून चांगले स्थळ नाकारू नका. लग्न झाल्यावर एकमेकांच्या साथीने आर्थिक अडचणींवर मात करू शकतात.
मुलांचे आईवडीलही त्यांच्या पाठीशी असतातच. याची जाणीव मुलींच्या आईवडिलांनाही असणे आवश्यक आहे. मुलगा मुलगी समानतेच्या युगात तुम्हीही थोडे जावई व मुलीच्या पाठीशी राहा. मुलामुलींच्याही भावनांचा विचार करा. पण मुलामुलींची लग्ने कृपया योग्य वयातच करावीत. आयुष्यभर पैसा येईल, पण एकदा गेलेले वय व तारुण्य पुन्हा येणे नाही याची कृपया नोंद घ्यावी. मग लागा कामाला. मंगल विवाह स्टुडिओमध्ये आम्ही योग्य वेळी योग्य जुळणी शोधण्याचे महत्त्व समजतो, त्यामुळे आमच्याकडून हे समाज कार्य होत राहतेच. आमचे प्लॅटफॉर्म तुम्हाला आणि तुमच्या मुलांना सुसंगत जीवन साथीदार शोधण्यात मदत करण्यासाठी डिझाईन केले आहे. हजारो प्रोफाईल जे भिन्न समुदाय, प्राधान्ये आणि वयोगटांना पूर्ण करतात. मंगल विवाह स्टुडिओमध्ये Jivansathi शोधण्याबद्दल आमच्या आनंदी जोडप्यांचे काय म्हणणे आहे ते ऐका. त्यांच्या कथा योग्य वयात लग्न करण्याच्या महत्त्वाचा पुरावा आहेत. Testimonial अभिप्राय 1. आमच्याकडून विवाहबद्ध झालेले दलाल व तांबोळी कुटुंबीयचे काय मत आहे ते पहा. वयाच्या 27 माझे व 24 वर्षी पत्नीचे लग्न करणे हा आम्ही दोघांनी घेतलेला सर्वोत्तम निर्णय होता. मंगल विवाह स्टुडिओने आम्हाला एकमेकांना शोधण्यात मदत केली आणि आम्ही जास्त आनंदी होऊ शकलो. लवकर लग्न करणे हा आमचा निर्णय योग्य होता. Testimonial अभिप्राय 2. आमच्याकडून विवाहबद्ध झालेले लुमन व शेटे कुटुंबीयचे काय मत आहे ते पहा. आम्हा दोघांनाही आधी आमच्या करिअरवर लक्ष केंद्रित करायचे होते, पण मंगल विवाह स्टुडिओने आम्हाला वेळेचे महत्त्व समजण्यास मदत केली. आम्ही आता आनंदाने विवाहित आहोत आणि एकत्र भविष्य घडवत आहोत. म्हणून तुम्ही किंवा तुमची मुले लग्नाच्या वयाची असल्यास उशीर करू नका. मंगल विवाह स्टुडिओला भेट द्या आणि आजच परिपूर्ण जुळणी शोधण्याच्या दिशेने प्रवास सुरू करा. लक्षात ठेवा, आता योग्य वेळ आली आहे. Mangal Vivah Studio with Mahesh Pathre YouTube channel पाहिल्याबद्दल धन्यवाद. वधूवरांचे प्रोफाईल व लग्नविषयी माहितीसाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना एका सुंदर वैवाहिक जीवनाच्या प्रवासासाठी शुभेच्छा. ओम नमः शिवाय. शुभ भवंतु.